देवशयनी आषाढी एकादशी निमित्त सिल्लोड येथे दरवर्षीप्रमाणे संत सावता भजनी मंडळाच्या वतीने भव्य दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. राज्याचे पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांनी या दिंडीला भेट दिली होती. यावेळी मंत्री अब्दुल सत्तार यांनी भाविकांशी संवाद साधत आषाढी एकादशी निमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. शहरातील श्री म्हसोबा महाराज मंदिरातून दिंडीला प्रारंभ झाला होता. स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, मेन मार्केट, शास्त्री कॉलनी, दत्त मंदिर, टिळकनगर ते मुख्य मार्गाने संत सावता महाराज मंदिरात दिंडीचा समारोप करण्यात आला आहे. भजनी मंडळाच्या गजरात निघालेल्या दिंडीमध्ये गळ्यात टाळ घेत मंत्री अब्दुल सत्तार देखील सहभागी झाले होते. टाळ मृदुंगाच्या निनादात विठ्ठल रुक्माईच्या गजराने परिसर दुमदुमला गेला होता. अब्दुल सत्तार यांनी दिंडी प्रमुख मनोज महाराज भाग्यवंत यांचा या प्रसंगी सत्कार केला, तर अब्दुल सत्तार यांचा देखील यावेळी संत सावता भजनी मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला आहे.
एक मिनिट महाराज.